तर गाईस, सकाळ झालेली आहे, आता चाललो काहीतरी नाश्ता आणायला. लोकेशन खूप भारी आहे. मला मित्र बोलले की व्लॉग चालू कर तू, म्हणजे व्लॉग कंटिन्यू राहा, कारण की पुढे लोकेशन खूप भारी आहे. यार, सॉंगचा आवाज येतोय, कॉपीराईट लागेल.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
तर गाईस, आम्हाला तर नाश्ता कुठे भेटत नाही आजूबाजूला. फुल आम्ही 7-8 किलोमीटर लांब आलोय. तुम्ही बघू शकता, कुठेच नाश्ता नाही. अशी भूक लागली ना आता, पण नाश्ता कुठेच भेटत नाही सकाळचा. बघू अजून जोपर्यंत जाईल तिकडे काय भेटतं का. एक होता, तो पण बंद होता. सगळ्या चारी बाजूने वाट लागली. बघू आता काय होतंय काय नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तुम्ही सांगा.
ब्लॉग आहे, राहू दे, घेतात काय. सांग तू, काय असेल?
शॉपचं नाव काय असेल?
शॉपचं नाव काय असेल?
अंदाज, अंदाज.
हा एवढा अँटिक आहे आणि mumbai चा आहे.
ते अँटिक पीस.
तू काय बोलला, ह्याचे खूप girlfriend असतील andyच्या, असं बोलला. मग त्याच्या शॉपचं असं काय नाव असेल की?
असेल. शॉप वाईज हटके असेल त्याचं म्हणजे.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
त्याच्यावर.
तसं आहेच ते पण सांगू?
नाव सांगा की.
त्याच्या शॉपचं नाव आहे ना, सेकंड वाईफ नाव आहे.
दुसरी बायको.
कोण पण मुलगा चालला ना, कोणता पण पोरगा चालला ना कुठं शॉप मध्ये, तर त्याच्या घरातले विचारणारच ना, अरे कुठे चाललाय? सेकंड वाईफ कडे चाललोय.
होय हो.
कसं आहे?
कडे चाललोय.
होय हो.
कसं आहे?
विषय का कसला?
बेकरी बाबा येऊ.
आणि त्याचे युट्यूबला मिलियन सबस्क्रायबर.
सांगितलं मला.
आता तो किंग आहे सध्या आपल्यामध्ये सगळीकडे.
किंगच आहे. युट्यूबचा तो माणूस असतो, तो किंग आहे.
आणि
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
सांग ह्याच्याबद्दल काहीतरी बोल आता मग.
सोपं नसतं. andy भाऊ आपला क्वालिटी आहे. सप्लाय करा, like करा, share करा, सपोर्ट करा.
आणि ह्याच्याबद्दल काहीतरी बोल आता मग.
सोपं नसतं. andy भाऊ आपला क्वालिटी आहे. सप्लाय करा, like करा, share करा, सपोर्ट करा. andy भाऊला असा वन यांना खाऊन गोली.
आणि सूरज भाऊ दादाचा पण नवीन युट्यूब चॅनल येतोय.
न्यू चॅनल खोलतोय तर कसं वाटतंय तुम्हाला पब्लिक?
लवकर आपण चॅनल खोलतो आता. चालू करणार आहे ना आता. कुठला टन कुठला?
नाही बघा.
goligat, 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 goligat काहीतरी चालू करणार आहे.
नाही, टनटना टनटना.
गपकी का
आणि ह्यानी रात्री त्याची भारी केलेली हेअरस्टाईल आता कशी झाली?
आता बिघडले.
आता काय करायचं?
होऊन जाईल आता परत.
जाऊ दे. कल.